तूच आण बाबा, मी नाही आणत तो.
कुठे गेला होता बरं दोघंच्या दोघं? कुठे गेलता हो?
इकडे.
कुठे गेली ती बघ बरं हे दोघं. हान त्याला, हान हान त्याला, हान हान.
कर कर.
हान.
कुठे गेलता? किती लांब लांब जायला लागला एवढे?
कुठे गेलता रे तू?
पप्पा गेलता का तुझ्या एवढ्या लांब?
हान त्याला, हान.
हं? एवढ्या लांब जातात का?
पप्पा गेलते का?
एवढे लांब जातात आ?
मार त्याला, मार चांगलं. लांब लांब जात आहे.
लय तू तू कुठं लपायला लागली?
ही कशी बसली लपून येऊ का?
एवढे लांब जातात का?
ही बघा कशी लपून बसली.
एवढे लांब जातात.
मार तिला. माव, तू काय करते आतमध्ये? अगो बाई, माव बघ कशी जाऊन बसली आतमध्ये.
कधी गेली आत?
मावडे, हे आहे माऊ, इकडे बाहेर.
तो तिच्या मागं लपती.
माऊ, तू लप ग, तू लप.
हं? लय लांब लांब जायला लागली.
ही जेरी एक लय त्रास देते, लय लांब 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 पळायला लागले ती दोघंच्या दोघं. सर त्या टॉम्याला बडव चांगलं, बडव त्याला. बघताय कसं बघ तो, कसं बघतोय हे का? हान त्याला, हान. तो तिरक्या डोळ्याने बघतोय माझ्याकडे.
लय माजलाय.
हान त्याला, हान. कडू, कुठं कुठं जायला लागला तू? हा, लांब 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 पळतो तिकडं.
परत जवळ येऊन बसतोय माझ्या.
थोबाड बघू नका असं तिरक्या तिरक्या डोळ्याने माझ्याकडं. कसं घरी भाऊने बसता येऊन बघ की. ही बघ की, ही बघ साधीत बसली जाऊन. उघड कधी, उघड का जरा, उघड उघड. ते बघ <laughs> बघ कशी नाटकं करते झोपायची. ए माव, इकडे तू. मावडे, हे बघ, हे बघ.
कधी जाऊन बसली ती त्यांच्यात लय मिसळायला लागली मम्मी.
हा, माऊ चांगली बसली त्यांच्यात जाऊन आता. ते बसलं बघ, झोपलं बघ. सरक वरी कर.
ए जेरी.
बघ की कशी बसली लपून. सरक सरक सरक, उठ उठ आता उठ. लय नाटक करते बघ की झोपायचं चांगलं. तुला जायचंय का आता? हां, जा जा तिथं आतमध्ये.